प्राणीमात्रांवर दया करावी असे आपल्याला लहानपणापासून शिकवले जाते, कारण प्राणीमात्रांवर दया दाखवणे हीच खरी ईश्वर सेवा आहे. तुम्ही कुत्रा, मांजर, माकड, चिमणी, कावळा, पोपट इत्यादी प्राण्यांवर आवडीने खाऊ घालणाऱ्यांचे व्हिडिओ अनेकदा पाहिले असतील, पण तुम्ही कधी मुंग्यांना अन्न खाऊ घालताना कोणाला पाहिले आहे का? सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की का आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की आजी तुळशीला पाणी घालत आहे. त्यानंतर ती तुळशीजवळची साखर साखरेने भरलेली वाटी उचलते, त्यातील साखर अंगणातील मुंग्यांना खाऊ घालते. मुंग्यांवरील तिची दया पाहून कोणीही थक्क होईल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर लिहिले, मुंगीमध्ये सुद्धा भगवंताचे स्वरूप पाहणारी माणसे. या पृथ्वी तलावर इवल्याशा मुंग्यांपासून हत्तीसारख्या बलाढ्य प्राण्यांपर्यंत प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक जीवाविषयी दया, प्रेम असणे तितकेच महत्त्वाचे आहे. थोर लोक सांगून गेले की प्राणीमात्रांवर दया करावी, तरीसुद्धा काही लोक प्राण्यांना अमानुषपणे छळताना दिसतात, पण काही लोक प्राणीमात्रांवर जीवापाड प्रेम दाखवत त्यांची काळजी घेताना दिसतात. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला याची जाणीव होईल. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.